भाजी बनवायला घेतले तर ह्या कढईमध्ये ना मी कांदा तळला होता, त्याच्यामुळे तीच कढई घेतली आहे. जिरा टाकलेला आहे, जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. लसूण बारीक ठेचलेला आहे आणि लाल सुक्या मिरच्या. तर मी बनवणार आहे ओल्या हरभऱ्याची भाजी. खूप मस्त भाजी लागते खायला आणि तेच हरभऱ्याची भाजी आहे ना वाळून ठेवून आणि त्याला ती भाजी पण खूप छान लागते. त्याला आमच्या इकडे बेसन भाजी म्हणतात. तर चला आता मस्तपैकी इथे ना भाजी स्वच्छ मी धुवून घेतली होती, व्यवस्थित निवडून स्वच्छ केली आणि धुवून घेतली. तर असं कोणी कोणी सांगतं का ही भाजी धुवायची नसते, बिना धुतलेलीच करायची असते, पण मी धुवून घेतली का थोडंफार का होईना धूळ वगैरे माती बसलेली राहते, तर मग म्हटलं चला धुवून घेऊ आणि छानपैकी व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि मीठ टाकते. त्याच्यात शेंगदाणे टाकायचे असले तर तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता, नसेल टाकायचे तर शेंगदाणे नाही टाकले तरी चालेल. आता भाजी व्यवस्थित शिजून देते आणि शेंगदाण्याचा कूट टाकते. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं, मीठ टाकले, खूप छान भाजी लागते. थंडीमध्येच ओल्या हरभऱ्याची भाजी आपल्याला खायला मिळते आणि तुम्हाला वाळून ठेवायची असेल ना तर आत्ताच हरभऱ्याची भाजी मार्केटमध्ये मिळते, असे वाटे मिळतात, तर तुम्ही आणू शकता आणि वाळून ठेवायची. तर आता इथं मी दुसरी भाजी बनवायला घेतली. कढईमध्ये तेल तापायला टाकले, जिऱ्याची फोडणी देऊन घेणार आहे. तर मी आता बनवणार आहे मशरूमची भाजी. बारीक दोन ते तीन कांदे चिरून घेतले, एकदम बारीक चिरले, ते पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आणि मशरूम पण आहे ना व्यवस्थित चिरून ठेवले, स्वच्छ धुतलं आणि मशरूमची भाजी निवडायला आहे ना जरा वेळच लागतो, तर व्यवस्थितपैकी स्वच्छ केली मशरूमची भाजी, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतली. आता इथे ना कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते. आज काही मसाला वगैरे वाटण करून मशरूमची भाजी बनवणार नाही, एकदम साधी सिंपल बनवणार आहे. लाल तिखट, हळद पावडर, घरचा गरम मसाला व्यवस्थितपैकी तेलामध्ये तळून घेते. जिरा पावडर पण संपलेली आहे आणि धना पावडर पण संपली आहे, तर मी लवकरच धना पावडर आणि जिरा पावडर बनवणार आहे वापरण्यासाठी. एक बारीक लालसर चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहे. तर धना पावडर मी कशा पद्धतीने बनवते ना तुम्हाला नक्कीच मी दाखवील. खूप मी धना पावडर बनवते, तिच्यामध्ये एक पदार्थ टाकते तर खूप छान धना पावडर होते. तर लवकरच मी धना पावडर कशी बनवते ना तुम्हाला दाखवणार आहे एखाद्या व्हिडिओमध्ये. आता इथे ना सर्व मसाला व्यवस्थित परतून घेतला आणि मशरूम चिरून ठेवले होते ते टाकून घेतले तेलामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. गरम पाणी केटलला तापायला ठेवलं होतं, गरम पाणी टाकून घेणार आहे आणि कमी गॅसवर व्यवस्थितपैकी मशरूमची भाजी शिजून देणार आहे. फुल गॅस केले ना का तरी सर्व वाफेनं आहे ना निघून जाते, त्याच्यामुळे ना कमी गॅसवरच शक्यतो भाज्या शिजवायच्या. तर इथे बघा किती छान मशरूमची भाजी तयार झाली. झाकण ठेवलं होतं ना तर वाफेचं पण पाणी त्याच्यामध्ये पडलं तर छानपैकी भाजी झाली. आता इथं वरतून कोथिंबीर टाकते. तर आता थंडीमध्ये ना हिरवीगार आणि ताजी ताजी कोथिंबीर पण मिळते, त्याच्यामुळे कोथिंबीरीचा ना भरपूर वापर करायचा आहे. तर चला आधी गेला आहे शाळेत, हे गेले ऑफिसला आणि आज आहे जिना बांधायचं वगैरे काम. तर चला दाखवते तुम्हाला घराचं काम कुठपर्यंत आलं आहे ते. तर इथे ना जिना बांधायचं काम चालू आहे आणि हे बघा वरती विटा वगैरे भरपूर साहित्य आणून ठेवलेलं आहे. मला वाटलं हे ऑफिसला गेले का काय, तर मी वरती आले तर हे पण वरतीच होते, अजून काय ऑफिसला गेलेले नव्हते. तर हे बघा आता इथं आहे ना जिना बांधायचं काम चालू आहे. इकडं बाल्कनी काढली आहे तर ती पण काम चालू आहे. तर ही क्लिप आहे शुक्रवारची, घराच्या ह्या कामाची क्लिप शुक्रवारची आहे, तर तीच तुम्हाला मी दाखवायला घेतली आहे. याच्यावरती पण पुन्हा एक स्लॅब टाकायचा आहे, तर हे त्याचंच साहित्य आणून ठेवलेलं आहे. दुसऱ्या कामावर होतं तिकडनं आता आणलं आहे. वरती एक स्लॅब पुन्हा भरायचा आहे ना, तर इथे बाल्कनी काढायला घेतली आहे, तर तेच कामं चालू आहे. एकीकडे जिन्याचं काम चालू आहे, एकीकडे बाल्कनीचं काम चालू आहे. विटा वगैरे रेती सिमेंट हे सर्व काही वरती आणून ठेवलेलं आहे. पण आत्ता सध्या वीट काम बंद केलं आहे. जे मेन काम आहे ना ते करून घ्यायचं आहे, स्लॅब भरायचं काम करून घ्यायचं आहे, तर स्लॅब ठोकायला वगैरे लागणार आहे. गाडी पण तिकडे नेऊन लावली, इकडे ठेवली ना तर गाडीची अडचण नको व्हायला किंवा काही गाडीला धक्का वगैरे लागायला नको काचेला वगैरे, तर त्याच्यामुळं गाडी आहे ना सकाळी त्यांनी तिकडे बाजूला नेऊन लावली आहे, संध्याकाळी पुन्हा इकडं आणतील. तर हे बघा मोठे मोठे खालती प्लाय होते ते वरती आणायला घेतले, काम सुरू करायचं असल्यामुळं. तर
पण एक गाडीमध्ये आपला स्लॅब पण होईल, स्लॅब पण होईल ना, आणि सगळे टाक्या बिक्या होईल, प्लास्टरचा जवळ हे बरोबर आहे.
मटेरियल आहे ते काय ते काय कमी आहे का? तीन रस वाळू येते.
मग हे ते टाकी होईल आपली, मग आपल्या एक गाडीमध्ये होऊन जाईल आता, प्लास्टरला लागेल.
हा सगळे होते. हे बा असं पैसे झाल्यामुळे काय होते, माणूस मटेरियल लागेल तेवढ्या बाल्कनी टाकून चाललं मटेरियल.
इथून पुढचा व्हिडिओ शनिवारचा आहे, म्हणजे शुक्रवार आणि शनिवारचा एकत्र व्हिडिओ आहे. तर आता इथं दुपारची वेळ आहे, बारा साडेबारा वाजले. साहेबांना जेवण करायला देते आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर किचन आवरून घेते. मुलांचं झालं आहे जेवण, तर किचनमध्ये बघा किती पसारा आहे. आणि आज हौसा पण येणार नाही आहे, म्हणजे जी माझ्याकडे कामाला आहे ना कपडे भांडे फरची, तर तिच्या मुलाची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळं तिचा आत्ताच मला फोन येऊन गेला का मी आज वहिनी येणार नाही, तर मग म्हटलं चला आता हे सर्व काही कामं आवरून घेते. आता सर्वात आधी एक साईड किचनची स्वच्छ घासून पुसून घेतली, सर्व भांडे घासून ठेवले आणि अर्धी बाजू आहे ना आता किचनची ती स्वच्छ घासून घेते. तर इथं भांडे घासले आणि भरपूर भांडे होते, पण पाटीमध्ये एकदम व्यवस्थित भांडे ठेवल्यानंतर आहे ना भांड्यांमधलं पाणी पण निघून जातं, भांडे छान वाळतात आणि खूप भांडे यांचा पसारा पण दिसत नाही पाटीमध्ये म्हणा किंवा किचनवरती म्हणा. तर इथं किचन स्वच्छ व्यवस्थित घासून पुसून घेतला, कोरडा केला. आणि हे बघा इकडनं बाल्कनी काढली आहे, तर तीच म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. इकडनं बाल्कनी ठोकायचं काम चालू आहे फ्लॅटसाठी. पाण्याची टाकी तुम्हाला दिसते ना, तिथं दोन फ्लॅट होणार आहे वरती सर्वात, तर तिथेच त्या दोन फ्लॅटसाठीच ही बाल्कनी बनवायचं काम चालू आहे. तर ते आम्हाला आधी काही लक्षातच नाही आलं का पुढे बाल्कनी काढायची किंवा वरती दोन फ्लॅट अजून जास्तीचे होणार आहे. त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं का वरती पण दोन फ्लॅट आपण वाढवूया, तर त्याच्यामुळे त्या फ्लॅटसाठी इथं बाल्कनी काढायला घेतली आहे. नाहीतर आधी तीनच फ्लॅट होते, पण नंतर आम्हाला पुन्हा दोन वाढवायचे आहेत. तर हे बघा त्याच फ्लॅटच्या स्लॅबसाठी हे सर्व काही मटेरियल इथं आणलं आहे आणि समोरून इकडे जिना ठोकायचं काम चालू आहे. वर आजचा वार आहे शनिवार, तर साहेबांनी पूर्ण वेळ घराच्या कामासाठी दिला आहे. शनिवार रविवारी घरीच असले ना तर बाहेर कुठेही जाणार नाही, पूर्ण घराकडे लक्ष देतात, काय काम चालू आहे कसं काय नाही. कसं त्यांचं सांगणं असं असतं का आपण जर सोमवार ते शुक्रवार घरी नसतो, मग एक दोन दिवस घरी असल्यावर काय हरकत आहे आपल्या घराकडे वेळ द्यायला, काय काम चालू आहे काय नाही ते बघण्यासाठी. आज आज जिन्याचे टप्पे ठोकायला घेतलेत. हे बघा असे टप्पे ठोकलेत. ही भिंत पूर्ण होती, ही काढून टाकली. आता इथं स्टीलची रेलिंग येणार आहे. आणि खालच्या बाजूने मी तुम्हाला बाल्कनी दाखवली ना, तर ती ही बाल्कनी आहे, तिचं काम चालू आहे. हे बघा वरती कॉलम वरती कॉलम बांधायचं काम चालू आहे वरच्या एका स्लॅबसाठी. काही कॉलम असे उभे केलेत.
इकडे या, ते चाबी घेऊन जा, ते पाणी घेऊन येऊ.
हां, आणि कोणी माणसं वगैरे खाली बघून जरा जपून.
हा नाही अडचण होऊन जायची ना. हे बघा शेवग्याचं झाड.
बाय भिंतीला पाईप आहे.
हा जरा पुढं हात करून टाक असं.
बाजूला आहे पण तुम्हाला सांगतो असं.
शेवग्याचं झाड बघा किती मोठं आहे आणि त्याला शेवग्याच्या शेंगा पण आल्या, अजून कवळ्या आहे. एकच भाजीच्या शेंगा निघाल्या होत्या. खूप मोठं झाड आहे. काही ठिकाणी शेगट म्हणतात, आमच्या इकडे शेवगा. तर बघा फुलं वगैरे त्याला आले आणि शेंगा भरपूर आले, पण अजून कवळ्या आहेत. आत्ताशी म्हणजे शेंगा यायला सुरुवात झाली. वरतून कसं दिसतंय एखाद्या दिवशी मी तुम्हाला खालून दाखवेल शेवग्याचं झाड. आणि त्याची ना सावली पण घराला आहे, खूप छान वाटतंय. घराच्या आजूबाजूला झाडं वगैरे असले का मस्तच दिसतंय. मला आता वॉल कंपाऊंड वगैरे झाल्यानंतर झाडं पण लावायचे आहेत. आता मी आले वरती टेरेसवर. हे बघा जिना ठोकायचं काम चालू आहे आणि इकडनं सर्व वॉल कंपाऊंड होणार आहे. हे बघा जिना, गाडी तिकडे लावली आहे, इथं काम चालू आहे, त्याच्यामुळं काही गाडीची अडचण नको कामामध्ये, त्याच्यामुळे ती साईडला लावली. इथं ही बाल्कनी येणार आहे वरच्या फ्लॅटसाठी, ह्या फ्लॅटसाठी ही बाल्कनी, त्याच्यामुळे तेवढं ठोकायला घेतलं. आधी आमच्या लक्षात नाही आलं, नाही तर हा स्लॅब पुढे गेला असता का हो?
हम्म
हम्म हा
झाली झाली चुकी.
<laughs> चुकी झाली आमची, त्याच्यामुळे, नाही तर हा स्लॅब तीन चार फूट पुढे गेला असता. एका चुकीची.
हम्म त्याच्यामुळे घर बांधताना हे चुक्या करू नका.
हां, काळजीपूर्वक आधीच नियोजन करा. आमचं थोडंसं नियोजनामध्ये गडबड झाली का हो?
हम्म
हे बघा हे कॉलम बांधून ठेवलेत.
कौन सा तोड़ना?
वो भी तोड़ना है ना, इधर बीम आएगा ना, एक दो तीन बीम आएगा, तोड़ना पड़ेगा।
मग
ऐसे लगाओ इसको, आज खाली कर लो पूरा जगह, क्लियर कर लो कल।
ही बाल्कनी काढण्यासाठी ना ज्या भिंती बांधलेल्या होत्या तीन तीन फुटाच्या, त्या पण काढून टाकल्या. त्याचेच हे विटाचे तुकडे वगैरे तर ते साईडला टाकून द्यायचे आहेत. आणि आता ना इथं जाळी बांधायला घेतील, रिंग बांधायला घेणार आहे. तर ते कदाचित रविवारी काम सुरू राहील बाल्कनीचं आणि रविवारी जिना पण भरणार आहे. तर इतक्या दिवस ना शिडीनेच जाय करत होते आणि इकडं वरती कॉलम पण बांधायचं काम चालू आहे.
हे बघा, आता ही भिंत पण फोडायला घेतली. ह्या बाल्कनीसाठी ही भिंत फोडायची आहे, नाहीतर ही पॅरापीट वाल तयार झाली होती, पण आमचं अचानक ठरलं का वरती पण दोन फ्लॅट बनवायचे. म्हणजे आधी तीन फ्लॅट ठरलं होतं, पण नंतर ठरलं का चला दोन फ्लॅट अजून वरती बनवूया, त्याच्यामुळे ही भिंत फोडायची.
सुरुवातीपासून घराच्या सर्व कामाचे मी व्हिडिओ बनवलेले आहे. कसं ते लक्षात राहील, मेमरी शेवटी भरलेली राहील. आपलं घर कशा पद्धतीने बांधलं, काय वापरलं, कशा पद्धतीने कोणती वस्तू कोणतं साहित्य वापरलं हे सर्वच कळेल. त्याच्यामुळे ना मी घराचे सर्व काही व्हिडिओ जे जे काम केलं आहे ना तेवढे तयार करून आणि आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तर दोन दिवसाचा एकत्र व्हिडिओ होता, शुक्रवार आणि शनिवार. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.